तुम्हालाही नाकावर blackheads येतात का? तुम्ही नाकावर येणाऱ्या blackheads कंटाळलात का? ब्लॅकहेड येऊच नये म्हणून उपाय शोधताय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि तो शेवटपर्यंत नक्की बघा. अनेकदा चेहरा सुंदर असला तरी नाकावरील blackheads सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतात. बऱ्याचदा संपूर्ण चेहरा स्वच्छ असतो, पण मात्र तेलकट आणि ब्लॅकहेड्सने भरलेलं नाक असतं, त्यामुळे आपल्याला देखील कसं तरीच वाटतं. blackheads काढणं तसं खूप कठीण आहे, कारण ते मुळापासून त्वचेला चिकटलेले असतात आणि ते सहजासहजी निघण्याचं नाव घेत नाहीत. अशा वेळी आपण अनेकदा पार्लरमध्ये क्लीनअप, फेशियल, ब्लीचच्या मदतीने blackheads काढतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही अगदी घरच्या घरी उपाय करून सुद्धा तुमच्या नाकावरील blackheads किंवा white heads सहज काढू शकता. तर हे उपाय कोणते आहेत पाहूयात. नंबर एक, बेकिंग सोडा. बेकिंग सोडामध्ये गुलाब पाणी किंवा साधं पाणी मिसळा आणि तुम्ही ही पेस्ट तुमच्या नाकावर जिथे blackheads आहेत तिथे ही पेस्ट लावा आणि ते सुकल्यानंतर ही पॅच खेचून काढा किंवा बोटाने रगडा, यामुळे देखील तुम्हाला फायदा होईल. नंबर दोन, हळद. हळदीमुळे त्वचा एक्सफ्लोएट होते आणि त्वचेवर खोलवर स्वच्छता देखील होते, कारण हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. तर हळदीमध्ये खोबरेल तेल घालून त्याची एक पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट दहा ते पंधरा मिनिटं नाकावर लावा आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही हे करू शकता. नंबर तीन, कोरफड. कोरफडीच्या पानातून तुम्ही ताजा गर बाहेर काढून घ्या आणि हा गर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि दहा मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुम्ही कोरफड गर नियमितरित्याही लावू शकता. नंबर चार, ओटमील. ओटमील स्क्रब सर्वप्रथम एका बाउलमध्ये घ्या, थोडंसं ओटमील आणि दूध घालून त्याची पेस्ट बनवा. नंतर हा स्क्रब चेहऱ्यावर लावून छान मसाज करा आणि थोड्या वेळाने चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका, यामुळेही तुम्हाला फायदा होईल. नंबर पाच, मध. चेहऱ्यावरील blackheads दूर करण्यासाठी मधाचा उपयोग देखील तुम्ही करू शकता. यासाठी तुम्ही मध हलकं गरम करा आणि थोडंसं जिथे blackheads आहेत तिथे लावा. साधारण दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तसंच चेहरा धुताना मध हलक्या हाताने तुम्ही चोळून घ्या. आठवडाभर तुम्ही जर हा उपाय केला तर तुमचे ब्लॅक हेड्सच्या समस्या नक्कीच दूर होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.